आज 26 नोव्हेंबर. हा दिवस भारताच्या इतिहासातील एक काळरात्र म्हणून कोरला गेलाय. आजही त्या 166 निष्पाप जीवांची आणि 18 शूर जवानांच्या बलिदानाची आठवण प्रत्येक भारतीयाचे मन हेलावून टाकते. ही गोष्ट आहे शांततेच्या पडद्यामागे लपलेल्या एका वादळाची. ही कहाणी आहे एका रात्रीची, जेव्हा स्वप्नांचं शहर मुंबई रक्ताच्या थारोळ्यात न्हाली. 26 नोव्हेंबर 2008. या शहराची गती, या शहराचा श्वास एका क्षणात थांबला. समुद्रातून आलेल्या 10 क्रूर नराधमांनी हातात AK-47 घेऊन भारताच्या आत्म्यावर हल्ला केला. CSMT, Cama hospital, Leopold cafe, Taj, प्रत्येक ठिकाणी फक्त वेदना, गोंधळ आणि मृत्यूचा तांडव. पण त्या काळरात्रीत काही ज्योती अशा पेटल्या ज्यांनी आपलं सर्वस्व गमावलं, पण देशाची मान झुकू दिली नाही. चला पाहूया त्या 60 तासांच्या संघर्षाची कहाणी, जी प्रत्येक भारतीयाला आठवण करून देते, शौर्य कधीच मरत नाही. नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. 26 नोव्हेंबर 2008, महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक नाडी मुंबई. ती रात्र इतर कोणत्याही रात्रीसारखीच होती. धावपळ थांबली होती. शहरात शांतता पसरू लागली होती. पण त्या शांततेखाली एका महाभयंकर वादळ लपलं होतं. रात्री 9:30च्या सुमारास समुद्रातून आलेल्या 10 प्रशिक्षित दहशतवाद्यांनी मुंबईत पाऊल ठेवलं. त्यांचा उद्देश स्पष्ट होता, भारताला हादरवून सोडणं. पहिला हल्ला झाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनवर. 2 दहशतवाद्यांनी AK-47 रायफल्सनं अंधाधुंद गोळीबार केला. प्रवाशांच्या गर्दीत रक्ताचा सडा पडला. निष्पाप लोक मृत्युमुखी पडले. याच वेळी आपले एक शूर जवान हवालदार तुकाराम ओंबळे यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन अजमल कसाब या दहशतवाद्याला जिवंत पकडलं. त्यांच्या शौर्यामुळेच या हल्ल्याचा कट उघडकीस आला. एकाच वेळी अनेक ठिकाणी हल्ले सुरू झाले. लिओपोल्ड कॅफेमध्ये विदेशी नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं, तर कामा हॉस्पिटलमध्ये दहशतवादी घुसले. याच चकमकीत ATS प्रमुख हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर यांसारखे आपले कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी शहीद झाले. रात्री 11च्या सुमारास दहशतवादी ताजमहल पॅलेस अँड टॉवर आणि ओबेरॉय ट्रायडंट या हॉटेलमध्ये घुसले. त्यांनी आत उपस्थित असलेल्या अनेक पाहुण्यांना आणि कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवलं. नरीमन हाऊस, ज्याला चबड हाऊस देखील म्हणतात, हे देखील दहशतवाद्यांचे लक्ष होतं. इथे अनेक विदेशी नागरिक अडकले होते. मुंबई जळत होती. ताज हॉटेलच्या ऐतिहासिक घुमटातून निघणारा धूर या हल्ल्याची भीषणता दर्शवत होता. टीव्हीवर आणि रेडिओवर मुंबई हादरल्याची बातमी वेगानं पसरली. कोणालाच विश्वास बसत नव्हता की भारताच्या आर्थिक राजधानीवर इतका मोठा हल्ला झालाय. मुंबई पोलीस आणि फोर्स वनने तातडीनं कारवाई सुरू केली, पण परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राष्ट्रीय सुरक्षा दलाचे कमांडो दिल्लीतून मुंबईत दाखल झाले. ऑपरेशन ब्लॅक टोर्नेडो सुरू झालं. हॉटेल्समध्ये 60 तासाहून अधिक काळ चकमकी सुरू होती. प्रत्येक मजल्यावर, प्रत्येक खोलीत कमांडो आणि दहशतवाद्यांमध्ये भीषण संघर्ष झाला.
या संघर्षात मेजर संदीप उन्नीकृष्णन यांनी "वर येऊ नका, मी त्यांना बघतो" असं म्हणत स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक लोकांना वाचवलं आणि शहीद झाले. नरिमन हाऊसमध्ये कमांडोनी धाडसी हवाई कारवाई केली. अखेरीस 29 नोव्हेंबर सकाळी कमांडोनी 9 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. 60 तासाच्या या दहशतवादी हल्ल्याचा अंत झाला. या हल्ल्यात 18 सुरक्षा कर्मचाऱ्यांसह 166 निष्पाप लोक मारले गेले, तर 300हून अधिक जखमी झाले. ही केवळ मुंबईवरील नाही, तर संपूर्ण देशाच्या आत्म्यावर झालेली एक जखम होती. तुकाराम ओंबळे, हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, मेजर संदीप उन्नीकृष्णन आणि इतर सर्व शहीद, त्यांनी आपलं वर्चस्व बलिदान दिलं. त्यांची आठवण आपल्याला दहशतवाद विरुद्धच्या लढ्याचं शौर्य कधीही विसरणार नाही. लढ्यातील एक काळ रात्र म्हणून कायम लक्षात राहील, एकजूट राहण्याची प्रेरणा देत राहील. 26/11चा तो दिवस भारताच्या इतिहासातील एक काळरात्र म्हणून कायम लक्षात राहील. जय हिंद.